नंतर त्यांना म्हणजे वाटलं की.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा.
हां, बोला.
ताई, हा ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना दादा. कुठून बोलताय?
मी कोल्हापूरहून बोलतोय.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाव नाही सांगत.
बरं, बरं.
पण
सांगा काय अनुभवला दादा?
मी ऍक्च्युली डॉक्टर आहे.
ओह! अरे वाह! हां, हां.
माझं
मग नका नाव सांगू. हां, सांगा.
हा, पण मी 2014ला माझं मॅरेज झालं.
अच्छा. हां, हां.
14ला मॅरेज झालं आणि 14ला मॅरेज झालं आणि माझं आणि माझ्या मिसेसचं पटत नव्हतं, वाद व्हायचे.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
त्यामुळं मी डिप्रेशन मध्ये गेलो.
अरे बापरे! हां, हां.
पूर्ण एवढा डिप्रेशन मध्ये गेलो की माझ्या अंगात नुसत्या कळा येत होत्या.
हां.
आणि त्या काळात माझ्या मला कंट्रोल होत नाही.
अरे, अरे!
मला वाटायचं आपण एक्सपायर झालं तर बरं, एक तर बरं होऊ दे नाही तर एक्सपायर होऊ दे.
अरे, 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 अरे!
हा, म्हणजे 2014 पासून हे आता 2025 पर्यंत असंच चालू आहे बरं का. पण आता डिप्रेशन मधनं मी बाहेर पडलोय.
अच्छा, मग त्या तुमच्याकडेच राहतात का?
होय, माझ्याकडे राहते अजून.
हां, हां.
आता आहे व्यवस्थित. पण ते म्हणजे ही प्रसंग, ही 10 वर्ष माझी लई बाद गेली.
हां.
त्या काळात आजारपणामुळे इन्कम राहिला नाही.
अरे!
तरी पण मी कसं, मी कोणाचा एक रुपया पण कोणाचा खात नाही आणि कोणाच्या द्यायला पण नादाला लागला, आपलं काम भलं आपण भलं.
हां. हां. बरोबर. हां, हां, हां.
माझी इन्कम कमी झाला.
हां.
मग माझा स्वभाव कसं, म्हणजे सरळ मार्गी स्वभाव आहे. त्यामुळे मला ह्यांनी मी कमवणार पण नाव दुसऱ्याचं, माझ्या मिसेसचं नाव होणार.
हां, हां, हां. अरे, अरे!
हा, ही घटना 10 वर्ष चालल्या माझ्या. आणि हीच बरोबर घटना माझ्या वडिलांनी पण तेच केलं.
अरे, अरे! अरे, अरे!
माझ्याकडं म्हणजे सगळे माझ्या जवळ आलते फक्त माझा पैसा बघून.
बघा. हां.
त्यामुळे मी जास्त डिप्रेशन मध्ये जात गेलो. नंतर माझी इन्स्टिट्यूट होती, माझं हॉस्पिटल होतं, इन्स्टिट्यूट होती.
बापरे! बापरे!
हा, मग इन्स्टिट्यूटच्या माझ्या 8.5 लाखाच्या फायली होत्या. मग हा, म्हणजे मी त्या, माझी बहीण राजकारणात आहे ना, मग तिला म्हणलं, ती म्हणली माझ्या ओळखीनं मंजूर करते, मग कर म्हणून मी दिले.
बापरे, बापरे! हां, हां. हां. हां.
आणि ह्या बाद काळातच माझ्या तिनं ती फायली चारच्या चार हा हरवल्या म्हणून सांगितलं.
हां. अरे, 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 अरे!
म्हणजे माझं हॉस्पिटल गेलं,
बापरे!
इन्स्टिट्यूट गेली, माझे खाण्यापिण्याचे वांदे खाण्यापिण्याचं मला काही म्हणजे माझा इन्कम 2-3 हजार रुपये दिवसाला असायचा, त्यामुळं ती माझं खाणंपिणं भागायचं, पण खर्चाला मला कमी पडायचं.
बरोबर, बरोबर. हां.
पण हे असे दिवस तरी पण मी आमच्या गावी वडिलांची पेन्शन होती, पण मी गेलो नाही गावी. म्हणलं इथंच राहायचं आणि इथंच कोल्हापुरात मी राहतो ना, कोल्हापूर
हां, हां. हां, हां, हां. हां.
राहायचं आपलं चालवायचं, आज ना उद्या दिवस बदलतील आपले.
बरोबर. हां, हां, हां.
हा, म्हणून मी स्ट्रगल करत करत गेलो. आणि मग असं मी संपूर्ण भरपूर डॉक्टर केले, कुठलेही डॉक्टर सोडला नाही, कुठला कोणाला कोणाला काही एवढा पैसा त्यात वेस्ट गेला तरी पण माझं म्हणजे खर्चापुरतं तर कसं तरी चालायचं.
आई गं! हं. आई गं! हां, हां, हां.
पण ही माझ्या घरातले, कारण मी पैसे देत नाही म्हणून मला नाव ठेवायचे, माझ्या मिसेसला नाव ठेव, मिसेस मला नाव ठेवायची.
हां. आई गं!
कारण हा, आणि माझ्याकडे जेव्हाला पैसे येतील त्यावेळेला हे माझ्या सगळे सगळे गोड.
अरे, अरे! सगळे गोड. हां.
हे मला अनुभव कधी आला, मग शो अनुभव ह्या वाईट दिवसात मला आला. मग नंतर तरी पण जाऊ दे म्हणलं.
बापरे!
मी एकदा नांदूर शिंदोटेला नाशिकला गेलो
अच्छा. हां, हां.
स्वामी समर्थ केंद्रात.
हां, हां, हां. प्रदीप दादांकडे.
हा, मग गेलतो. एक मला वाटतं एक 2-3 एक वर्ष झाले असतील ह्या गोष्टी.
अच्छा. हां.
मग 3 वर्ष झालं मी गेलो होतो. मग त्यांनी मला काय बऱ्याच सेवा बिवा कराय तिथं फरक पडतोय म्हणून सांगितलं होतं मला.
हं. हं.
मग मी गेलो तिथं.
हं, हं. हं.
मग मी देवाचा नास्तिक आहे मनुष्य, मी देवाला म्हणत नाही, मी आपल्या कर्माला मानतो.
अच्छा, अच्छा. हं. हां, हां, हां. बरोबर आहे.
हा, कर्माला मानतो.
हां.
मग तरी पण मी सगळे प्रयत्न, आजारपणासाठी मी सगळे प्रयत्न करत होतो.
हां, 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 हां.
देवाकडे बघायचं, डॉक्टरकडे बघायचं, सगळं बघत जायचं.
हां, हां.
मग मी गेलो तिथं स्वामी समर्थ मठात.
हं. हां.
मग त्या मठात गेल्यानंतर मला प्रदीप दादांनी अशा अशा सेवा दिल्या. पण
काय-काय दिली सेवा?
सेवा बऱ्याच काय काय दिल त्या.
बरं. हां, हां.
मला त्या म्हणजे मी आधीच हा नास्तिक आणि मला देवाच्या पाया पडायचं माहित नाही आणि मी ती सेवा कसं काय करणार.
हं.
पण मला हा, पण त्या मठातनं जाऊन आलो, 3-4 वर्ष इथले झाले किंवा 2-4 वर्ष झाले असतील मठातनं जाऊन, माझे आजारपणा भरपूर कमी झाला.
हां, बरोबर. हं. हं, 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 हं. अरे वाह!
नुसतं मी जाऊन आलो,
हां.
भरपूर म्हणजे भरपूर.
हां.
नंतर घरातली भांडणं पण माझ्या भरपूर कमी आली.
अरे वाह! हां.
मी काही सेवा केली नाही, फक्त माझी मिसेस मात्र त्याच्या अगोदरपासून त्या स्वामी समर्थांच्या सेवेत आलेली होती.
अच्छा. ओह! हं.
1 ते 2 वर्ष त्याच्या अगोदर त्या सेवेत आलेली होती. म्हणजे ती ते अगोदर करत नव्हती, पण तिला देवाचे वेड आहे.
हां, हां, हां. हां.
पण मी तिला काय नाही पण म्हणत नव्हतं. पण ते 1-2 वर्ष करत होती ती सेवा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
त्यानंतर आम्ही नांदूर शिंदोट्याला नाशिकला गेलो मठात.
हां.
मग जाऊन आम्ही जाऊन आलो. मग झालं.
हं.
मग तेव्हापासून माझ्या घरातली भांडणं कमी झाली.
अरे वाह!
नंतर आई-वडील पण व्यवस्थित बोलायला लागले, बायको पण व्यवस्थित बोलायला लागली.
अरे वाह!
म्हणजे सगळं व्यवस्थित, माझं आजारपण पण कमी झालं. मग मी सगळ्यासनी घेऊन चालतो.
वाह!
म्हणलं पाठीमागं घडलेलं सगळं विसरून जाऊया.
हो, हो, हो.
मग माझा गावाकडे एक प्लॉट होता 14 गुंठ्याचा.
हां.
मी तो मग प्लॉट मी विकला आणि इथं एक कोल्हापुरात बंगला घेतला.
हां. हां, हां, हां.
तो पण मी एवढे वर्ष मी त्या प्लॉटला विकत होतो. जवळजवळ मी 2016 पासून त्या प्लॉट विकायचा माझ्या डोक्यात होतं.
हां.
कारण माझा इन्कम 2014ला लग्न झालं. लग्न झालं की तसा माझा इन्कम एकदम पूर्ण कमीच, नुसता
अरे, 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 अरे!
खर्चापुरता खर्च माझा कसा तरी भागायचा एवढंच.
बाई गं!
शिल्लक माझ्याकडे एक रुपया राहत नव्हता.
हां, हां, हां.
माझं होतं ते इन्स्टिट्यूट गेली, हॉस्पिटल गेलं, जॉब गेलं, सगळंच गेलं, काय राहिलं ना मॅडम.
अरे बापरे! हां, हां.
हा, मग मी ते निर्णय घेतला आपण विकायचा आणि मला कोल्हापुरात पहिल्यापासून मी 2010ला ठरवलं होतं आपण इथं घर घ्यायचं.
हं, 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 हं.
मी जिद्दी आहे तसा. मी ठरवलं होतो आपण घ्यायचं.
<chuckles> हं.
मग म्हटलं ती जाऊ दे, प्लॉट गेला तर जाऊ दे म्हटलं 14 गुंठ, पण आपण इथं घर घ्यायचं. मग 16ला ठरवलं माझा तो प्लॉट, कस्टमर यायचे पण मी किंमत सांगितली की तो कोणच घेत नव्हतं.
हां, हां, हां. अरे, अरे!
हा, मग ते झालं, म्हणलं आता आपला ह्यो प्लॉट काही जात नाही. पण नंतर तिकडून जाऊन आल्यानंतर तो प्लॉट पण माझा डील झाला.
हं. अरे वाह! हां.
मग त्यातून मला 15 लाखाच्या आसपास टर्नओव्हर झाला माझा. एकर
अरे वाह, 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 वाह! हां, हां, हां.
ते मिळाले. मग मी त्या 15 लाखाचा आपल्याकडे काय कॅश काय नाही म्हटलं, कारण जेवढा कॅश होता तेवढं मी गावाकडे व्यवस्थित सगळं घर व्यवस्थित कर, सगळं काय कर, गावाकडे करत गेलो.
हं. हं, हं. हां, हां.
गावाकडे सेटल करून दिलं मी सगळं.
हो.
आणि त्यानंतर म्हटलं आपण आपला काय आपणाला कधी पण आपण इकडं करू शकतो.
हं.
पण तिकडं त्यावेळेला 50,000 गुंठा ज्यावेळेला जागा होती ती झाली 20-25 लाख गुंठा.
बरोबर. हां.
आता घ्यायची कशी, म्हणून मी प्लॉट काढला.
बापरे!
मग म्हटलं झोपडपट्टी एरियात कुठेतरी 2 खोल्या किंवा 3 खोल्याचं पत्र्याचं कसलं तरी घर घ्यायचं, पण घ्यायचं, भाडं लय जातंय म्हणलं.
हं. हां, हां.
8,000 मला भाडं होतं राहायला.
किती?
8,000.
बापरे! हां.
शेवटचे मी सोडले तेव्हा.
हं.
मग सगळे पण माझी इच्छा होती मला का कसं का होईना पण घर घ्यायचं कसल्याही परिस्थितीत. आपल्याकडे किती पैसे आहेत काय नाही याचं काय मी ताळमेळ नाही, पण तरी पण घ्यायचं आपण.
हं, हं. <chuckles> हां, हां, हां.
मग 15 लाख आले म्हणले त्या 15 लाखातच घर घ्यायचं.
हं.
मग सगळी घरची मिसेस म्हणली चांगलंच घ्यायचं, चांगल्या एरियात घ्यायचं.
हां. हं.
म्हणून मी 25 लाखाचं जवळजवळ बजेट असलेलं बंगला घेतला.
हं, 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 हं.
पाऊण गुंठ जागा, हा पाऊण गुंठ जागा, 1 BHK बंगला आणि 2 दुकानगाळ.
बापरे! अरे वाह! हां.
मला म्हणजे एका ठिकाणी घर आणि मी एका ठिकाणी माझा दवाखाना असं सेपरेट मला मिळालं.
हां, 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 हां.
सगळं म्हणजे कंबाईन मध्ये 25 लाख घेतले.
अरे हं.
त्यातले हे 15 लाख आलेले मी ते भरलं. नंतर हे 5 हे 10 लाख होते, तिची पण माझी हळूहळू मिळाली. त्यातलं आता माझ्या 25 लाख फक्त 4 लाख लोन राहिले, हे पण लोन भेटत आलं.
हं. हां.
म्हणजे माझ्याकडं
बघा स्वामींची लीला अगाध आहे दादा.
ऐकून घ्या की माझ्याकडं ना माझ्याकडं 1 लाख रुपये आम्ही माझ्या वडिलांकडे नव्हतं, मम्मीकडं नव्हतं, मिसेसकडं नव्हतं, माझ्याकडे पण नव्हतं.
हं.
आमच्याकडे सध्या 50,000 नव्हतं,
बापरे!
50,000 नव्हतं, तरी पण आमचे 25 लाखाचं काम पूर्ण व्यवस्थित सेट झालं.
बापरे! बघा.
आणि आता सध्या आमच्या दोघातली भांडणं पण कमी झाली.
अरे
मिसेसला पण जॉब लागला चांगला.
अरे वाह!
पहिली पहिली 6,000 ते 8,000 इथले काम करत होती ती.
बघा.
आता जवळजवळ तिला 15,000च्या आसपास पेमेंट पडतं.
अरे वाह!
तिला पण जॉब लागला. माझा दवाखाना झाला, माझा आजार पण दुखणं होतं पूर्णपणे नांदुरुस्त झाल्यापासून मी काही सेवा केलेली नाही.
तरी पण बघा नुसतं
पूर्ण माझं दुखणं कमी झालं.
बघ किती छान दादा.
पण
मग तुमचं हॉस्पिटल बांधलं का तुम्ही नवीन?
नवीन साहित्य माझं सगळं होतं. 3 बेडचं छोटं होतं माझं हॉस्पिटल.
हां.
मी कसं माझ्याकडे पैसे वडिलांनी दिले असते त्यावेळेला, पण मी लोन काढून मी वडिलावर कधी अवलंबून लहानपणापासून.
हं. बरोबर असंच पाहिजे खरं आहे.
हा, मी 10वीला होतो तसं उन्हाळ्या सुट्टीत कन्स्ट्रक्शनच्या कामाला गेलो. तिथून मी तिथून हो.
बापरे! किती कष्ट हो दादा केले तुम्ही.
आणि नंतर मग किराणा मालाच दुकान टाकलं, कमवत कमवत शिकायचं म्हणून.
बापरे, बापरे, बापरे!
मी डॉक्टर काय होणार नव्हतो, पण मला माहित होतं डॉक्टरांच्या आता कंडिशन 2025 ला काय होणार आहे किंवा भविष्यात काय असणार, स्कोप ऑफ
हां, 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 हां.
काम कळतं, कारण लय गर्दी होणार, मी होणार नव्हतो, पण चुकून मी आलो या फील्डमध्ये.
ओह! बघा.
त्यामुळं मी चुकून घरचे म्हणले कर म्हणून आलो.
हां, बघा दादा, म्हणजे काय आपलं लिहून ठेवलेलं असतं आपल्याला माहीत नसतं.
हा, ही बरोबर बोलला.
हं.
काय लिहून ठेवलेलं असतंय हे मी.
हं.
पण मिसेसने मला का त्रास दिला माहितीये का?
हं.
कारण माझी इन्स्टिट्यूट आहे, माझं हॉस्पिटल आहे, घर आहे, आम्हासनी 5 एकर शेत आहे गावाकडं, म्हणून फोर व्हीलर पण त्यावेळेला होती माझी.
हं.
पण ती मला नंतर फोर व्हीलर पण विकावी लागली सगळ्या आर्थिक.
आई गं!
मग मी तिला, माझं चुकलं कुठंच नाही, कारण मी गेलो, मला पसंत पडली, BSc DMT झालेली होती तिची, मला पसंत पडली.
हं. हं. अरे वाह!
मग मला मुलगी काय पाहिजे होती, मला त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही, फक्त माझी एकच अपेक्षा होती, तिनं बिझनेस किंवा सर्व्हिस करावी.
हां. बरोबर, केलंच पाहिजे.
हा, दोन्हीपैकी.
चांगली गोष्ट आहे.
कारण मी काय शेती करणार नाही, शेत आपलं असलं तर करणार नाही, त्यामुळे दोन्हीपैकी एक गोष्ट काहीतरी करावी.
बरोबर.
आणि हा, मग मी त्याला गेलो, मी आदल्या दिवशी गेलो, मला पसंत पडली मुलगी.
बरोबर.
दुसऱ्या दिवशी गेलो आणि मी त्याला विचारलं डायरेक्ट.
हं. हं.
हा, मग ते ते म्हटले गव्हर्नमेंट सर्व्हिस करायचं आहे. मग माझं चुकलं काय, मग मी तिला लग्न झाल्यानंतर तिला गव्हर्नमेंट सर्व्हिसचा ट्राय करायला लावलो, पण तिला त्या शिक्षणातलं काहीच येत नाही.
हं. हां. अरे, अरे! हां.
काही म्हणजे काहीच येत नाही. मग मी ठराविक दिवस अभ्यास करायला लावलो, काही येत नाही. आता ही म्हटलं एवढ्या सिच्युएशन मध्ये हिला काहीच येत नाही म्हटल्यावर कशी गव्हर्नमेंट सर्वंट व्हायची.
हं. बरोबर.
मग म्हटलं जिथं प्रायव्हेट करता येईल तिथं, म्हणून मी सुरुवातीला तिला 6,000वर कामाला लावलं.
हं, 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 हं.
तुझं काय मत, तू एवढं कमवतोयस तर मला कामाला लावायचं नाही, जुन्या भांड्याला माझी.
हं. अरे, असं थोडी असतं. वेळ कधी सांगून येत नाही. बाईने काम केलंच पाहिजे. कोण कधी काय वाऱ्यावर जाईल सांगता येत नाही.
ऐकून घे की.
मुलांना थोडी वाऱ्यावर टाकता येईल आपल्याला.
बरोबर.
हां.
आणि मग
तुमचे विचार खूपच चांगले होते दादा म्हणजे.
माझे विचार चांगले होते, पण घरच्यांनीच, माझ्या जवळच्या माणसानेच मला आहे ना अपयशाची पायरी दाखवली.
हं. बरोबर. अरे, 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 अरे! ते पण झालं?
मला हा, जर मी कुणावर विश्वास ठेवला नसता, माझं मी करत गेलो असतो, तर आज मी अतिशय मोठा व्यक्ती असतो. पण
नाही, अजून पण वेळ गेली नाहीये दादा. छानच होईल तुमचं.
हा, माझं आता वय आता कसं म्हणजे 40 वय आलं, म्हणजे पहिल्यासारखे म्हणजे वय नाही होत, वय जास्त नाही, पण ह्या सलग 10-12 वर्ष आजारपणामुळे माझ्यातली ताकद लय कमी झाली.
हां, मग 40 म्हणजे काय जास्त वय नाहीये दादा. हां, हां, हां. कॉन्फिडन्स कमी झाला.
हा, कॉन्फिडन्स आहे माझ्याकडे, माझा ब्रेन चांगला आहे, कॉन्फिडन्स चांगला आहे, पण पहिल्यासारखी म्हणजे ताकद लागत नाही मला.
खरं. आहे का?
पण ती पण होईल एक दिवस व्यवस्थित असं मला वाटतं.
हां, हां.
कारण
होणारच 100% होणार दादा.
दुखणं सगळं माझं कमी आलंय.
हो ना?
होय होय, पूर्ण कमी आलं.
अजून छान होणार बघा तुमचं दादा. खूप छान होणार. कसं असतं बघा, आपण एखाद्या बसमध्ये बसलो, तर जो मागच्या सीटवर असतो, त्याला जास्त धक्के बसतात आणि जो ड्रायव्हरच्या आजूबाजूला जवळ-जवळ जातो त्याला कमी धक्के बसतात.
हम्म, हम्म, हं.
बरोबर आहे?
बरोबर.
हां, तसंच तुम्ही जेवढे-जेवढे भगवंताच्या जवळ जाल, तेवढे तुम्हाला वेदना कमी होतील आणि तुमचं सगळी गाडी संसाराची छान सुखाने पुढे जाईल बघा.
हं. होय. आता म्हणजे आमच्यात हे भरपूर आजारपणात म्हणा, भांडणात म्हणा, म्हणजे भरपूर आम्ही शून्य होतो.
हां.
2014ला चांगली कंडिशन होती, पण लग्न जसं झालं तर माझी झिरोवर आलो.
आई गं!
झिरोवरनं आता आणखीन एकदम 2023ला मी घर घेतलं, बंगला घेतला.
बघा, बघा.
हा, म्हणजे मला हे
असतं प्रत्येकाच्या आयुष्यात ना दादा, उंच सखलपणा असतो, पण भगवंताला विसरायचं नाही.
हा नाही.
स्वामींचे चरण धरले ना तुम्ही, तुमचं छानच होणार. स्वामी कुणाला पण सेवेत घेत नाही दादा.
अहो ताई, मी कधी देवाच्या पाया पडलो नाही, पण मला नांदूर शनिवार मला भरपूर दिवसापूर्वी अनुभव शेअर करायचा होता.
हां.
म्हणलं ही मी माझ्या डोक्यात का घुसलं होतं माहित नाही, पण मला हे म्हणलं घर मला घेऊन दिले ही स्वामींची कृपा आहे माझ्यावर.
हां. हां, हां. खरं आहे.
आणि माझा आजारपण पण कमी, मला काहीही सेवा करता आली नाही, मी साधा पाया पण पडलो नाही, तरी पण माझं कमी झालंय सगळं आणि सगळं मला दिलं ते.
हं. बघा. मग आता अनुभव शेअर केला, खूप चांगलं केलं दादा.
हो.
अजून तुमचं छान होईल आता शेअर केलंय ना, तर तुमचं छानच होणार दादा खूप.
होय. आणि ही मला शेअर करायची इच्छा भरपूर दिवसापासून होतं, पण मी आज करू, माझा जास्त विश्वास देवावर नसल्यामुळे आज करू, उद्या करू, परवा करू, असं माझं लय दिवस गेले यात शेअर करणं.
हं. हां. तुम्हाला उद्याच लगेच एखादा छान अनुभव येईल बघा. तुम्ही म्हणाल मी अनुभव शेअर केला आणि लगेच कसा काय एवढा चमत्कार झाला. तुमची काय असेल ना मनात इच्छा, तुम्ही बोला, स्वामींच्या नजरेला नजर लावून बोला, छानच होणार दादा तुमचं.
हा. हम्म. हम्म.
आणि तारक मंत्र म्हणा.
मला आता
खूप छान आहे.
मला आता सेवेत माझी इच्छा, मला काही जमत नाही, मी नास्तिक असल्यामुळे, पण स्वामींनी मला माझ्या सेवेत घ्यावं अशी माझी एक इच्छा आहे.
हं. तुम्ही फक्त ना स्वामींजवळ आज ना नजरेला नजर लावून श्री स्वामी समर्थ बोला फक्त.
हम्म.
11 वेळा म्हणा, तुमची जेवढी इच्छा असेल तेवढा वेळ.
हम्म. हा.
बघा तुम्हाला कसा तुम्हाला चमत्कार होणार आणि होणारच. खूप छान दादा, मी शेअर करते हां.
बर. Okay okay, thanks.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
Shri Swami Samarth.